माझे नाव विरेश माळी. मी इयत्ता तिसरी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा नंबर 1, ढोकळापूर. आज मी येथे एक कथा सादर करणार आहे. ती तुम्ही शांततेने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. माझ्या कथेचे नाव आहे bhakrichi gosht. bhakrichi gosht. एका शहरामध्ये शरद नावाचा एक मुलगा राहत होता. तो आपल्या आजोळी खेड्यात आला होता. ते सुगीचे दिवस होते. कापणी मळणी सुरू होती. कामाची नुसती धमाल होती. अशा वेळेस तो शेतावरच असे, घरात कोणीही बसत नसे. शरदही आपल्या आजोबांबरोबर शेतावर गेला. ज्वारीची कापणी चालू होती. शेतावर आल्या आल्या आजोबा कामाला लागले. दुपार झाली. काम थांबवून आजोबा विहिरीजवळ आले. शरद झाडाखाली बसून होता. त्याला आजोबांनी हाक दिली. तो आल्यावर दोघेही विहिरीकडे गेले. पाणी काढले, हातपाय धुतले. सकाळी घरून आणलेले जेवण आजोबांनी दोघांनाही वाढून घेतले. थोड्या वेळाने अर्धी भाकरी टाकून शरद उठला. आजोबा म्हणाले, का रे, का भाकरी टाकलीस? शरद म्हणाला, माझं पोट भरलं, पुरे मला. यावरून आजोबा म्हणाले, अरे मग वेड्या, जेवढं खायचं होतं तेवढंच नाही का घ्यायचं? अन्न असं टाकून उठू नये, अन्न वाया घालवू नये. शरद हसून म्हणाला, आजोबा मी तर फक्त अर्धीच भाकरी टाकून उठलोय. आजोबा म्हणाले, अरे अर्धी असो की कोरभर, तुझ्यासारख्या अशा लाखो मुलांनी अर्धी भाकरी टाकली तर किती अन्न वाया जाईल आणि भाकरी करण्यासाठी किती कष्ट करावे लागतात, किती घाम गाळावा लागतो याची कल्पना आहे का तुला? सहजासहज नसते. हे ऐकून शरद खाली बसला आणि खाऊ लागला. आजोबा म्हणाले, अरे तू तर नेहमीच म्हणतोस ना की गोष्ट सांगा, गोष्ट सांगा. आज मी तुला भाकरीची गोष्ट सांगतो. सांगा सांगा. शरद गोष्ट ऐकण्यासाठी खूप आतुर झाला. आजोबांनी विचारले, भाकरी कशाची करतात? शरद पटकन म्हणाला, ज्वारीची किंवा बाजरीची. ही ज्वारी किंवा बाजरी कुठून मिळते? शरद म्हणाला, दुकानातून. ही ज्वारी किंवा बाजरी दुकानात कुठून येते? शरद म्हणाला, शेतातून. ही ज्वारी किंवा बाजरी शेतात कुठून येते? त्यात काय एवढे शरद? इथे मात्र शरद अडकला आणि आजोबांकडे बघतच राहिला. आजोबा म्हणाले, नाही ना ठाऊक तुला? ऐक तर मग, याचे असे आहे. आधी जमीन नांगरायची, मातीची ढेकळं फोडण्यासाठी कोळप फिरवायचा. हो, मग लगेच पेरणी करायची ना, शरद म्हणाला. आजोबा म्हणाले, अरे लगेच पेरणी करायची नाही, मातीची ढेकळं फोडून जमीन सारखी झाली की मग खत घालायचं.
आधी पावसाची वाट बघायची. पुरेसा पाऊस पडला की मग पेरणी करायची. त्यानंतर हिरवी हिरवी रोपे उगवतील. मग भांगलण करायची. शरदने विचारले, भांगलण म्हणजे काय आजोबा? आजोबा म्हणाले, अरे भांगलण म्हणजे खुरप्याने जमिनीतलं तण काढायचं. प्रत्येक थाटाभोवतालची जमीन भुसभुशीत करायची. रोपांना पाणी द्यायचं. मग थाटं रोमानं वाढतात, त्याला कणसं लागतात. हो, मग ती लगेच कापायची ना? शरद म्हणाला. आजोबा म्हणाले, अरे लगेच कापायची नाही. कणसं मोठी होताच त्याचा एक एक दांडा मोत्यासारखा होतो. कणसं निबार झाली की मग कापायची. सगळी कणसं एक जागी करायची. त्यानंतर मळणी करायची. मग त्या धान्यांना वारा द्यायचा. शरदने विचारले, वारा द्यायचा म्हणजे काय आजोबा? आजोबा म्हणाले, अरे वारा द्यायचा म्हणजे धान्य सुपात घेऊन उंचावर उभा राहायचं. जसजसं वारं येताच सुपातलं धान्य हळूहळू खाली सोडायचं. पाण्याने धान्यातला कोंडा कूस उडून जातो. मग हे धान्य घरी आणायचे. हो, मग लगेच भाकरी मिळते ना? शरद म्हणाला. आजोबा म्हणाले, अरे लगेच भाकरी कशी मिळेल? हे धान्य दळायचे, मग त्या पिठाची भाकरी करायची. शरद म्हणाला, बापरे, बरेच कष्ट करावे लागतात की या भाकरीसाठी. आजोबा म्हणाले, हो तर मग नांगरणी करावी लागते, कुळवावी लागते, खत घालावं लागतं, पेरणी करावी लागते, भांगलण करावी लागते, पाणी द्यावं लागतं, खत घालावं लागतं, मशागत करावी लागते, पेरणी करावी, मळणी करावी लागते, वारा द्यावा लागतो, तेव्हा कुठे धान्य घरात येतं. म्हणून अन्न वाया जाऊ देणं योग्य नाही. हो, मी आजपासून पानात काही टाकणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.